शिवराय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते शिवडे पायथ्याशी विगड शहरामध्ये येत आहे एकशे साठ वर्षाची खरंतर या नगर परिषदेची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या शहरावर कुठला झेंडा भडकला पाहिजे विकासाची उंची कशी असली पाहिजे हे शहर कुणाच्या ताब्यात दिलं पाहिजे असलेल्या सर्व बाबतीच्या मुलाचा आणि सर्व मायबाप जनतेला संवाद करण्यासाठी आपलं स्वतःचं मत या शहरातल्या लोकांना त्याच्याशी बोलण्यासाठी आदरणीय एकनाथी शिंदेसाहेब उद्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस तीस दुपारी तीन वाजता जिद्दी उभा आहे धान्यबाजार धान्यबाजाच्या मुख्य चौकामध्ये ते येत आहेत माझी कळकळची विनंती माझ्या तमाम मायबाप आणि तर उद्याचं शहर त्यांच्या स्वप्नातलं शहर नवीन छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं शहर हे महाराष्ट्र राज्याचं विकसित आणि सर्वात स्मार्ट सिटी असावी म्हणून उदयनाथ शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधित आहेत आपण सर्वजण या आम्ही सगळी मंडळी आपली वाट